स्वागत मग स्वागत मी तुम्हाला शाहीर मानाचा गोवाने शॉर्टकट मध्ये गोळ्या भावी गोवा म्हणून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलकं म्हणजे ना योग्य नाही साधारण ह्या बाईन शतकराचा लघोला नाही सोडला ना तर माझी चड्डी पण काढून देईल एवढी नसली घाई शक्तीचा बुवा पार्वती विचारणार आहे शंकर आला ना शंकर नंतर मग झपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलं शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपाट्याच्या घरात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलत चोरून बाजू मांडणारी हे हे काय म्हणतात की नवराज जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन रुसुलीस तर मी नाही गुरु बरोबर कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसवा जास्त गोवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गोवा लसूर ही पूर्वी जन्मीची गोड आलं लक्षात माझ्या आणि गोवा नाही इथून आता बोलला होता लसूर ही पूर्वी जन्मीची गोड या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन दो शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम बोवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझ्या गुरुवारी माझ्या त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जोडता होता त्यावेळेस पप्पाने सांगितल्याने मला तुम्हाला हा प्रश्न बंद करायचा का मी तू तुम्ही सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जोडता होता, होता। वरून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेलं आहे मी प्रमाणे आहे खोटं मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं झालं होतं ते माझ्या कानात फुसकी मारायची बोवा पण <laughs> दिला असता असो अजून बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवाकडे काही नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी जुवा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन रे नाही समजतो समोर तुला शाहीर काय घाचलो ना तेव्हा त्या लेव्हलने जायला लागतं कारण माझ्याकडे मिळता झुलट असायला हवं नाही तर आम्ही तळणार आणि तुम्ही घाशी ती मुलजी गो अंडी फोडायची कुणी वा हा शिवमभू आहे याचा नाद नाही करायचा आणि शाहीर म्हणतात खरोखर बोललेले की आज मी रंगमंचावर उभा आहे ती खरोखर स्तवन मुवा सांगतो तुमच्यासाठी आजची आणली होती ना स्तवन नेटला मुवा जरी बेबी पासून बो असता तरी तुला कटिंग जा जाणार नाही असं आपला दादा यांनी मान्य करतात शाईस चाल कुणी नात नाही करायचं बुवा पुतो मी तुला आलो घेरनी अंतरात मी तुझ पाहिला आजोबा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती हे मला सांगायचं नाही या तुकडबांच्या दुसऱ्यांना सांगा हिस्सेतेस देतात आपण नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरवू असो तू गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून गोवा कशा खरं असो बुवा म्हणाले जमीन जुमला बंगला ही या वारसे तारे तुला केले या वारसे भीमरावय दिले द्याने दिलं या फुद्धे सारे जर चाव व्हायचं असेल तर बुवा मरशील म्हणून म्हणाले बुवा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार फक्ता ह्याच्या हाती हा शिक्का शिक्काच पाठीवर राजेश भुवा विचार पत्ता हाती हा शिक्का तातू घेतला पाठी वरे तातू घेतला पाठी मग या बुवाला आला चला आहे बरे बरो या बुवाला आला आहे बरे अरे छक्का चढला पण मला वरेल आहे बरे छक्का चढला अरे राजा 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 सामर्थ्य म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा एक ऐकलं बुकड मोठ्या महादेव हा वा काय म्हणतो बघा भिजवत हो होते होच्यावर ते भरपूर गेलं सोळा दोन हजार सोळा पासून याच्यात उचलेला शेर बघा मोठे फना सांगायचा रे मुवा उत्तराला उत्तर सांभाळ बघा आले भले भिजवी ते घामानी कैक झुकले रे न मैदानी आले भले भिजते हे घामानी कैक झुकले रे न मैदानी तुला लागील मी रे रणी तुलाचवी तुला जवीन मीरे रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला लागीन मीराणी अशी ही देवेंद्राची वाणी

झाली पाहिजे आता काय शॉप त्याचप्रमाणे कल्पना घाडीकडून एकशे एक रुपयाच भार पू हा अजराम ज़ादी घेवायचं आणि बायकोला दाखवायचं गोवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पात्रात घाली जाय खातोशी भाऊजीकडनं मग द्यावायचा पोटेपानं दाखवायचा सवय नाही हो तुमच्याकडे सल्ली माझ्याकडे काय अलीकडे मला अलीकडे पांडुरंगा I'm